श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी नितीन नलगे यांची बिनविरोध निवड करण्यात आली असून सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी एकमताने त्यांची निवड केली आहे. यावेळी नूतन उपसरपंच नितीन नलगे आणि माजी उपसरपंच शरद लगड यांचा ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला आहे.
आज या ठिकाणी मागच्या वर्षी आपल्या ग्रामपंचायतीची निवडणूक झाली आणि पहिल्या वर्षी शरद भाऊ लगड हे त्या ठिकाणी उपसरपंच म्हणून त्यांनी चांगल्या प्रकारचं काम केलं. मी सुद्धा या वर्षाच्या काळात अतिशय चांगल्या प्रकारचं काम सगळ्यांना मिसळून सर्व सदस्यांबरोबर राहून, त्याचप्रमाणे सभापती भाईसाहेब लगड, माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळात काम करणार आहे. सर्व ग्रामपंचायत सदस्यांना बरोबर घेऊन कोळगावच्या रखडलेली कामं, मूलभूत प्रश्न या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून सर्वांना बरोबर घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करेल.
यावेळी सभापती पुरुषोत्तम लगड, हेमंत नलगे, वर्षा काळे, अमित लगड, विजय नलगे, संतोष लगड, शोभा धस, वैजंता लगड, शिरसाट मेजर, उजगरे, मेहेत्रे आदी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. नूतन उपसरपंच नितीन नलगे आणि सभापती पुरुषोत्तम लगड यांनी सर्वांचे आभार मानले.
त्यांनी कोळगावच्या उपसरपंचपदी या ठिकाणी आदरणीय माजी मंत्री बबनदादा पाचपुते आणि सभापती भाईसाहेब लगड यांच्या नेतृत्वाखाली माझी निवड झाली. या निवडीसाठी आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य तसेच कोळगावचे सरपंच यांनी सर्वांनी या ठिकाणी मदत केली, त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मी धन्यवाद आणि आभार मानतो. यापुढील काळात कोळगावचे राहिलेले प्रलंबित प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न निश्चितपणे करणार आहे. सर्व सरपंच, सर्व सदस्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी चांगल्या प्रकारचं काम कोळगावमध्ये करणार आहे. पुन्हा एकदा सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो, आभार मानतो.
आज कोळगाव उपसरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी आता नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये नितीन आनंदराव नलगे यांना उपसरपंच पदाची संधी आपण त्या ठिकाणी दिली. याच्या आधी एक वर्षापूर्वी निवडणूक ज्यावेळी झाली त्यावेळी शरद लगड यांना उपसरपंच म्हणून काम करण्याची संधी आपण त्या ठिकाणी दिली होती आणि ठरलेल्या वेळेमध्ये शरद लगड यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यामुळे त्या ठिकाणी नितीन अण्णाची आज आपल्याला निवड त्या ठिकाणी करता आली. निश्चितपणे आजच्या निवडीमध्ये आमच्या 10 सदस्यांनी आणि पुढच्याही सगळ्या सदस्यांनी त्या ठिकाणी एकत्रित बिनविरोध नितीन अण्णा नलगे यांना उपसरपंच पदाची संधी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि आज सगळ्यांनी एकत्रित येऊन खरं तर राजकारण हे निवडणुकीपर्यंत केलं पाहिजे आणि एकदा निवडणुकी झाली की सगळ्या पार्ट्यांनी एकत्र येऊन गावाच्या विकासावर त्या ठिकाणी आपण भर दिला पाहिजे. राष्ट्रीय पेयजलची योजना यांच्या सगळ्यांच्या कार्यकाळामध्ये खरं तर पार पडणार आहे. टेंडर प्रोसेस लास्ट स्टेजला आहे आणि आता टेंडर झाल्यानंतर सगळ्या वाड्यांना, गावाला चांगलं पाणी आणि भरपूर पाणी देण्याचा मानस आमचा या ग्रामपंचायतमधून निश्चितपणे आहे. बरीचशी छोटी मोठी कामं, गावठाणातले सगळे रस्ते गटारमुक्त गाव करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केला आहे. वाड्या वस्त्यांचे आता रस्ते थोडेसे राहिले, त्यांना प्राधान्य देऊन वाड्या वस्त्यांच्या रस्ते जोडण्याचं काम आपण या येणाऱ्या कार्यकाळामध्ये करणार आहोत. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत सगळ्यांच्या माध्यमातून आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतोय. आदरणीय माजी मंत्री बबनरावजी पाचपुते साहेब यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही सगळेजण या ठिकाणी काम करतोय आणि गावामध्ये चांगलं काम, पारदर्शी काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सगळ्या सदस्यांचा आहे. आणि निश्चितपणे येणाऱ्या कार्यकाळामध्ये एक सुजलाम सुफलाम गाव करण्याचं नियोजन या सगळ्या सदस्यांच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. सगळेच प्रश्न हाती घेऊन एक चांगली दिशा गावाला देण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करणार आहोत. खरं तर आज नितीन अण्णा नलगे यांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांची उपसरपंचपदी निवड झाली आणि त्यांना परत एकदा मनापासून हार्दिक शुभेच्छा देऊन सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.